श्रोते हो नमस्कार. आज आपण भगवद्गीतेमधील 12व्या अध्यायाचा 20वा श्लोक पाहणार आहोत. एतु धर्म्यामृतमिदं, एतु धर्म्यामृतमिदं. तला पहिला उकार तू हे रस्व म्हणायचं. एतु एतु धर्म्यामृतमिदं, एतु धर्म्यामृतमिदं. अर्धा अर्ध्या श्लोकाची प्रॅक्टिस करायची आहे, संता घोकायची आहे. एतु धर्म्यामृतमिदं, एतु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते, यथोक्तं पर्युपासते. थला एक काना एक मात्रा, थो हे दीर्घ म्हणायचं. यथोक्तं पर्युपासते. पुढे पुन्हा पला एक काना आहे, त्यामुळे पा हा शब्द दीर्घ म्हणायचा. यथोक्तं पर्युपासते, यथोक्तं पर्युपासते. यला पहिला उकार असल्यामुळे यू हा शब्द लवकर म्हणायचा, रसो म्हणायचा. यथोक्तं पर्युपासते, यथोक्तं पर्युपासते, यथोक्तं पर्युपासते. 11 वेळेस याची संता घोकायची आहे. श्रद्धधाना मत्परमा, श्रद्धधाना मत्परमा, श्रद्धधाना मत्परमा, श्रद्धधाना मत्परमा, श्रद्धधाना मत्परमा, श्रद्धधाना मत्परमा. भक्तास्ते तीव मे प्रियाः, भक्तास्ते तीव मे प्रियाः. तला दुसरी वेलांटी ती दीर्घ म्हणायचं. भक्तास्ते तीव मे प्रियाः, प्रियाः. याला एक काना आहे.
भक्तास्तेऽतीव मे प्रियाः। भक्तास्तेऽतीव मे प्रियाः। अशा प्रकारे उच्चार करायचा. भक्तास्तेऽतीव मे प्रियाः। भक्तास्तेऽतीव मे प्रियाः। भक्तास्तेऽतीव मे प्रियाः। ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे भक्तियोगो नाम द्वादशोऽध्यायः. या शेवटच्या मंत्राची शांततेने प्रॅक्टिस करा. आणि आपला आता 12वा अध्याय या ठिकाणी झालेला आहे. आता या पुढे आपण भगवद्गीतेचा 15वा अध्याय पाहणार आहोत. आपण जर आमच्या संस्कृत साधना या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या संस्कृत साधना या परिवाराशी जोडा. धन्यवाद.